शाळा सुरू झाल्या की मुलांना टिफिनमध्ये काय द्यावं हा प्रश्न प्रत्येकीच्या मनात असतोच आणि मुलं देखील टिफिनमध्ये पोळी भाजी खाण्याचा भरपूर कंटाळा करतात आणि म्हणूनच खास मुलांच्या टिफिनसाठी आज मी बनवले आहे शिल्लक चपातीपासून झटपट तयार होणारे चटपटीत व्हेज रोल्स. नमस्कार मंडळी, आज मी बनवले आहे शिल्लक चपातीपासून व्हेज रोल्स. हे व्हेज रोल्स बनवण्यासाठी सुरुवातीला आपण एक भाजी बनवणार आहोत. यासाठी इथे एका पॅनमध्ये एक चमचा भरून तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं आहे. आता यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली आहे आणि थोडं हिंग. तेलामध्ये आपल्याला मंद आचेवर हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहे. एखाद मिनटं फोडणी छान तेलात परतून घेतल्यानंतर आवडीनुसार यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. इथे मी पाव कप बारीक चिरून घेतलेला कोबी घातले आहे. त्यानंतर पाव कप किसून घेतलेला गाजर, पाव कप बारीक चिरून घेतलेला बीट घातलं आहे. आता यामध्ये उकळून घेतलेली बटाटे कुस्करून घालायचे आहेत. या भाजीमध्ये तुम्ही उकळून घेतलेला मटार किंवा उकळून घेतलेल्या मक्याचे दाणे घालू शकता. उकळून घेतलेली बटाटे कुस्करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा धने पावडर घालायची आहे, एक चमचा गरम मसाला पावडर घातली आहे, अर्धा चमचा मी यामध्ये चाट मसाला घातला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. घेतलेले सर्व मसाले या भाजीमध्ये व्यवस्थित लागले पाहिजेत. भाजीमध्ये सिमला मिरची घालायची राहून गेली आहे. बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची एक ते दोन चमचे यामध्ये घातली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे. पुन्हा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवून ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. चमच्याने असं दाब देऊन ही भाजी थोडी मी मॅश करून घेत आहे. भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. सात ते आठ मिनिटं ही भाजी मी छान शिजवून घेतली आहे. इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करून ही भाजी थंड होण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. भाजी थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवली आहे तोपर्यंत आपल्याला मैद्याची एक पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मी पाव कप मैदा घेतला आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याची पातळ अशी पेस्ट तयार करायची आहे. पेस्ट तयार करताना आपल्याला थोडं थोडं करूनच यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पेस्ट अगदी पातळ करायची नाही आणि जास्त घट्टही ठेवायची नाही. इथेही मैद्याची आपण पेस्ट तयार करून घेतली आहे. ही पेस्ट जास्त पातळही झालेली नाही आणि अगदी घट्टही झालेली नाही. शिवाय यामध्ये ना मैद्याच्या अजिबात गुठळ्या राहता कामा नये. आज आपण शिल्लक चपातीचे हे रोल्स बनवणार आहोत. इथे माझ्याकडे चार शिल्लक चपात्या आहेत. चपातीचे रोल्स बनवण्यासाठी आपली भाजी देखील तयार झाली आहे आणि मैद्याची ही स्लरी देखील तयार झाली आहे. लगेचच आता आपण रोल बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत.
चपातीच्या मधल्या भागावर अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. मध्यभागी आपण भाजी भरून झाल्यानंतर चपातीला आपण फोल्ड करून घेणार आहोत. चपातीची एक बाजू मी भाजीवर ठेवलेली आहे. आता चपातीच्या वरच्या साईडला आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची आहे, म्हणजे आपला रोल्स ओपन होणार नाही. यावर आपल्याला चपातीच्या कडेची दुसरी बाजू चिटकून घ्यायची आहे. यानंतर ही जी खालची बाजू आहे ती वर आणून अलगद आपल्याला या चपातीची फोल्ड करत न्यायची आहे. आता या वरच्या कडेला आपल्याला ही स्लरी, ही जी पेस्ट आहे ती लावून घ्यायची आहे आणि ही कडा आपल्याला बंद करायची आहे. अशा पद्धतीने आपला हा रोल तयार झालेला आहे. सुरुवातीला बघा हे दोन रोल्स माझे तयार झालेले आहेत. आता तयार केलेली स्लरी एकदा पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तयार केलेला हा चपातीचा रोल आहे तो आपल्याला या स्लरीमध्ये घोळवून घ्यायचा आहे. स्लरी सर्व बाजूनी व्यवस्थित लागली पाहिजे. रोलवर एक्स्ट्राची जी काही पेस्ट चिटकून राहिली असेल ती आपल्याला निथळून घ्यायची आहे. इथे मी ह्या खिरीसाठीच्या ज्या शेवया असतात त्या बारीक चुरून घेतलेल्या आहे आणि स्लरीमध्ये घोळून घेतलेला जो रोल आहे तो आता या शेवयांमध्ये देखील मी घोळवून घेणार आहे. रोल व्यवस्थित सर्व बाजूने आपल्याला फिरवायचा आहे, म्हणजे या शेवया ना आपल्या ह्या रोलला व्यवस्थित चिटकून राहतील. तर एका बाजूला मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक करून आपल्याला हा रोल तेलामध्ये सोडायचा आहे. गॅसची फ्लेम बिलकुल वाढवायची नाही, मध्यम आचेवरच आपण हे रोल तळून घेणार आहोत. रोलची एक बाजू दोन ते तीन मिनिटं तळून घेतल्यानंतर आता आपल्याला दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे. जोपर्यंत हा रोल गोल्डन ब्राऊन रंगाचा होत नाही तोपर्यंत आपल्याला हा रोल तळून घ्यायचा आहे. आणि हा रोल तळण्यासाठी ना आपल्याला जास्त वेळ लागत नाही, खूप झटपट हा रोल छान कुरकुरीत असा तळला जातो. इथे बघा रोल असा गोल्डन ब्राऊन रंगाचा झालेला आहे. आता हा रोल मी काढून घेतलेला आहे. यामधला एक्स्ट्राचा जो तेल आहे तो काढून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर आपला हा शिल्लक चपातीचा कुरकुरीत असा व्हेज रोल तयार झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने ना आपल्याला सर्व रोल तळून घ्यायचे आहेत. अगदी कमी वेळात कमी साहित्यामध्ये हे कुरकुरीत असे शिल्लक चपातीचे रोल्स तयार होतात आणि खायला देखील ते तितकेच चविष्ट लागतात. तुम्ही हा पदार्थ टिफिनसाठीच नाही तर सकाळच्या किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी देखील बनवू शकता. हे कुरकुरीत व्हेज रोल्स बिलकुल वाटत नाही की हे शिल्लक चपातीपासून बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहेत. हे रोल्स आणखी पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये आपण जी भाजी घेतली आहे त्या भाजीमध्ये तुम्ही पनीरचा देखील वापर करू शकता किंवा मोड आलेल्या हिरव्या मुगाचा देखील वापर करू शकता. ज्या भाज्या मुलं खाण्यासाठी कंटाळा करतात त्या भाज्या तुम्ही या भाजीमध्ये घालून हा रोल तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता.
सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी हा रोल कट करून घेत आहे. हा रोलला आतमधून बघा खूप सुंदर असा दिसत आहे आणि ह्याच्या बाहेरचं जे आवरण आहे ते देखील छान कुरकुरीत असं झालेलं आहे. हा चपातीपासून बनवलेला व्हेज रोल हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खायला खूप छान लागतो. एरवी मुलं टिफिनमध्ये पोळी भाजी खाण्याचा कंटाळा करतात, त्याच पोळी भाजीचा मस्त असा हा कुरकुरीत रोल बनवून दिला तर मुलं टिफिन अगदी चुटकीसरशी फस्त करतील आणि रोज टिफिनमध्ये हाच पदार्थ खाण्यासाठी मागतील. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि तुम्ही देखील शिल्लक चपातीपासून हा कुरकुरीत व्हेज रोल नक्की घरी बनवून बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.